संगीत क्षेत्र नाशिकमध्ये ज्या ज्या मान्यवरांनी पुढे आणलं त्याच्यामध्ये अनेक गायक आहेत, गायिका आहेत, कराओके क्लब धारक आहेत आणि अँकरसुद्धा आहेत. If we talk about particular anchor, then it will not be a big justice, good justice. But I have seen one of the anchors forever. असा एक अँकर जो एकदम हाडातला अँकर आहे, त्यांच्याकरता दोन शब्द लिहिलीत मी आणि ते अँकर म्हणजे आपले Santosh Fasate भाऊ. मी त्यांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी कृपया मंचावर यायचं आहे. मी लेखन पण करतो. माझ्या बऱ्याचशा हॉबीजपैकी एक हॉबी अशी आहे की मी मराठी, हिंदी आणि इंग्रजी कविता लिहितो. भाऊंसाठी एक छोटीशी कविता. भाऊ माफ करा, मध्येच मी तुमच्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय आणला, दोन मिनिटाचं काम आहे. प्रेक्षकांमध्ये एकाग्रता आणताना, मराठी बाणाचा आभास होताना, सोबर आणि गोड वक्तृत्व अनुभवताना कुणाला पाहिलं का? कणखर शब्दरचना अवतरताना, हवे हवेसे अनुकरणाची अनुभूती घेताना, शोभेल अशी नक्कल करूनही मान राखताना कुणाला पाहिलं आहे का? कलाकारांचे मनोबल वाढवताना, अचूक समय सूचकतेची छबी दिसताना, गायकांची योग्य अशी ओळख करताना कुणाला पाहिलं का? श्रोत्यांना खळखळून हसवताना, नाशिक संगीत क्षेत्रात भर वाढवताना, अस्सल मराठमोळ्या निवेदनाचा भास होताना कुणाला पाहिलं आहे का? तर एकच नाव, होय मी पाहिलं आहे, आणि ते म्हणजे सुरेल विनोदी गंभीर निवेदन सम्राट श्री संतोष भाऊ फसाटे यांच्याकरता जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. खरं तर संतोष भाऊ फसाटे यांनी Zee T V, Color T V, Lokmat, Divya Marathi, Rotary Club यांचे पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. तसंच आदरणीय म्हणजे भरपूर राजकीय पुढारी शरद पवार साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, भुजबळ सर असतील, दादा भुसे असतील, गिरीशजी महाजन असतील, यांच्या मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सूत्रसंचालन केलेलं आहे, चांगलं निवेदन केलेलं आहे. दोन हजारपेक्षा जास्त त्यांनी गीत संगीत सत्कार सन्मानाचे सोहळे त्यांनी संपन्न केलेले आहेत. चांगलं त्यांचं सूत्रसंचालन आणि त्यांनी हँडल केलेलं आहे. झी मराठी उत्सव नात्याचा तसंच गोदा सन्मान जो खूप मोठा कार्यक्रम आहे नाशिकमध्ये, शिवजन्मोत्सव सोहळा, Sony T V celebrity show, Buldhana महोत्सवमध्ये सुद्धा त्यांना एक यशस्वी निवेदक म्हणून ओळखलं जातं. छत्रपती शिव संभाजी महाराज आणि पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांनी श्री संतोष भाऊ फसाटे यांना गौरवलं आहे की एक उत्कृष्ट निवेदक म्हणून. दोन हजार एकोणावीसमध्ये महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट निवेदक पुरस्कार भाऊंना भेटला होता.
चाळीसपेक्षा जास्त होऊन जाऊ द्या एकच मिनटं, चाळीसपेक्षा जास्त राजकीय असतील, बॉलिवूडमधले भरपूर कलाकार असतील, यांचा आवाज ते निर्विवादपणे काढतात. मस्करी जरी असली पण तो आपल्याला हवा हवासा वाटतो, असा आवाज काढणारे मिमिक्री आर्टिस्ट. आणि विशेष म्हणजे जसं मी एका कंपनीत जनरल मॅनेजर म्हणून आहे प्रायव्हेट क्षेत्रामध्ये, तसंच ते संतोष भाऊ फसाटे करन्सी नोट प्रेसमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जॉब करतात आपल्या सी एन पीमध्ये सी एन पीमध्ये that is currency note press. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे योगदान नाशिकला, हे बघा कधी काय असतं की चांगल्या गोष्टीची जाहिरात व्हायला पाहिजे, आपण चुकीची ॲड करत नाही आहे. त्यांच्याकडनं काहीतरी लोकं शिकतील, मी पण शिकतो आहे आणि तो संकल्प घेऊन आपण या नाशिकला, या आपल्या संगीत क्षेत्राला पुढे नेऊया. धन्यवाद. आता आपण त्यांचं जे गाणं ऐकूया, मी रात टाकली. आता ते लता दिदींच्या आवाजामध्ये ते म्हणतील, नेहमीच लता दिदींचा आवाज ते काढतात, यावेळेस थोडा त्यांनी वेगळा प्रयत्न केला आहे. संतोष भाऊ.
फक्त प्रयत्न करतो. माईक चेंज करायचं आहे का? माईक चेंज करायचं आहे? नाही, ओके. सचिन सर, तुमच्यावर डिपेंड आहे सर्व. येस, फक्त प्रयत्न करतो लता दीदींच्या आवाजाचा, फक्त आणि फक्त प्रयत्न.
मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली, मी कात टाकली, मी मोडक्या संसाराची बाई लाज टाकली, मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली.
हिरव्या पानात हिरव्या पानात चावळ चावळ चालती, हिरव्या पानात हिरव्या पानात चावळ चावळ चालती, भर ज्वालीतली नार, भर ज्वालीतली नार, अंग मोडीत चालती, हिरव्या पानात हिरव्या पानात पानात ग पानात ग.
मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली.
या पंखावरती मी नभ पांघरती, या पंखावरती मी नभ पांघरती. मी मुक्त मोरणी बाई चांदण्यात नाती. या पंखावरती मी नभ पांघरती, मी मुक्त मोरणी बाई चांदण्यात नाती. मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली.
हिरव्या पानात हिरव्या पानात चावळ चावळ चालती, भल ज्वाली तली नाग अंग मोडीत चालती. हिरव्या पानात हिरव्या पानात पानात ग पानात ग.
अंगात माझिया भिनलाय ढोलिया, अंगात माझिया भिनलाय ढोलिया. मी भिंगर भवरी त्याची गोमालिन झाली. अंगात माझिया भिनलाय ढोलिया, मी भिंगर भवरी त्याची गोमालिन झाली. मी बाजिंदी मनमानी बाई फुलात न्हाली. अंगात माझिया भिनलाय ढोलिया, मी भिंगर भवरी त्याची गोमालिन झाली. मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली.
धन्यवाद. लता दिदींचे आशीर्वाद. Please D M Borse, please पुढील गाण्यांचं निवेदन करा. धन्यवाद, सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. लता दिदींचा गाण्याचा प्रयत्न आहे, बारा वर्षांची मेहनत आहे आणि थोडासा आवाज करून या प्रयत्न केला आहे. सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. लगेच आपण शीघ्रगतीने पुढील गाण्याकडे जाऊया.